आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क 9145355455 व 9823255355. नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे हा महामार्ग मृत्यूचा सापळा बनला असून आज त्याचा प्रत्यय पुन्हा एकदा आलाय. कोपरगाव तालुक्यातील पुणतांबा फाटा येथे पायी चालत असलेल्या एका 69 वर्ष वृद्ध महिलेला मिनी कंटेनरनं चिरडल्यानं सदर महिला जागीच ठार झाल्याची हृदयद्रावक घटना शनिवार दिनांक 24 मे 2025 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास घडल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सदर महिला कोपरगाव शहरातील रहिवासी असल्याची माहिती मिळत आहे. कंटेनर क्रमांक MH 43 CE 8693 हा पुणतांबा फाट्यावरून झगडे फाट्याकडे जात असताना हा भीषण अपघात घडलाय. सदर अपघाताची माहिती मिळताच शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा करून मयत महिलेचा मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठविलाय. अपघात होताच तेथे असलेल्या सजग नागरिकांनी कंटेनर चालकाला पकडून शहर पोलिसांच्या ताब्यात दिलाय. सदर अपघाताबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत. दरम्यान नगर मनमाड हा राष्ट्रीय महामार्ग एक वर्दळीचा महामार्ग आहे. लाखो वाहने रोज या मार्गाने ये जा करतात. अनेक धार्मिक तीर्थक्षेत्र या रस्त्यानजीक असल्यानं भाविक भक्तांची मोठी मांदियाळी या रस्त्याने असते. असे असताना देखील या रस्त्याकडे कायमच सरकारचं दुर्लक्ष होत आलं आहे. सध्या या महामार्गाचं नूतनीकरणाचं काम सुरू आहे, मात्र तेही काम संथ गतीनं सुरू आहे. मागून येऊन समृद्धी महामार्गाचं काम पूर्ण झालंय, मात्र या रस्त्याला नकटीच्या लग्नाला 17 विघ्न असा प्रकार झालाय. या रस्त्यावर नूतनीकरण काम सुरू आहे, मात्र या मार्गावरून जाणाऱ्या वाहनांना कोणतीही सुस्थितीतील सर्व्हिस रोड, पर्यायी रोड करून देण्यात न आल्यानं रोज या रस्त्याला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. यात रोज छोटे मोठे अपघात वारंवार घडत असून अनेकांना यात अपंगत्व आलं तर अनेकांना आपला जीवही गमवावा लागलाय. वारंवार सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलने करून देखील या रस्त्याकडे सर्वांचंच दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत या रस्त्याचं अर्धवट काम तसेच पुणतांबा फाटा व बेटनाका या ठिकाणी चांगला सर्व्हिस रोड नसल्यानं या रस्त्यावरील अपघाताचं प्रमाण वाढलं असल्याचं चित्र आहे. यावर ठेकेदार व लोकप्रतिनिधी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार, चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.